हॅलो नमस्ते. आज आम्ही मेथीचे लाडू बनवणार आहे घरगुती, तर चला पाहूया. आज आपण बनवणार आहे मेथीचे लाडू. त्याच्यासाठी पहिलं काय लागेल आपल्याला, मेथी. हे बघा, ही मेथी मी बारीक करून घीमध्ये 2-3 दिवस भिजत घातलेले, कारण त्याचा थोडा कडूपणा कमी होतो. एक वाटी घी आणि अर्धी वाटी मेथी. आता आपल्याला मेथीच्या लाडूसाठी लागणारे साहित्य: एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मोठी गूळ, एक वाटी खोबरं सुकं, अर्धी वाटी काजू, एक वाटी बदाम, अर्धी वाटी डिंक, अर्धी वाटी पिस्ता, एक वाटी घी, एक वाटी खारीक, 2 चम्मच मोठे खसखस, 2 चम्मच मोठे हालीम, 1 चम्मच सुंठ पावडर, 1-1.5 चम्मच वेलची पावडर.
तयार ठेवलं.
आता आपण पिस्ता भाजून घेऊया. आता आपण खारीक भाजून घेऊया. नको सुकत भाजी. आता आपण हालीम भाजून घेऊ. व्हिडिओ नको चालू करू. आता आपण खसखस भाजू थोडासा 2-3 मिनटं. आता आपण 2 चम्मच घी घालूया. बदाम चांगले ब्राऊन होतं, थोडंसं भाजून घ्या. ऑलरेडी ते ब्राऊनच असतं. 3 चमचे हालीम आहे, पण थोडं थोडं घेऊन भाजायचं, सगळं एकदम नाही. आपल्याला थोडं थोडं करून भाजायचं आहे त्याला चांगलं.
असं चांगलं भाजून घ्यायचं, चांगलं चारी साईडने. आपण हे हलीम भाजून घेतले, त्याच्यामध्ये 2 चम्मच घी घालूया अजून त्याच कढईमध्ये 2 चम्मच घी गव्हाचं पीठ भाजूया.
हो.
आता हे चांगलं भाजलंय, थोडं थोडंसं ब्राऊन झालंय, हलका कलर चेंज झालाय. आता आपण याच्यामध्ये जी मेथी भिजत घातलेली घीमध्ये ती घालायची सगळी आणि मग मस्त मिक्स करून घ्यायची थोडी. सुंठा पावडर, वेलची पावडर आणि चांगलं एकजीव करूया, मिक्स करून घेऊया. आपलं उरलेलं घी टाकून घ्या. तर हे सगळं आपलं भाजून झालंय. आता हे सगळं हे आता आपण बारीक करून घेऊया. पहिलं आपण डिंक बारीक वाटून घेऊया. हे आता हे खोबरं आणि खारीक आहे, त्याच्यामध्ये आता हे आपण मेथी आणि गव्हाचं पीठ जे भाजून घेतलंय त्याच्यामध्येच आता आपण गूळ घालून घेऊया.
Mix, mix, mix.
ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. हातानेच गरम गरम असताना थोडं मिक्स करायचं. असं परातीत घ्या म्हणजे बरं पडेल मिक्स करायला. ड्रायफ्रूट सगळे जे हे केले त्याच्यामध्ये आपण मिक्स करूया. आपण मिक्स केलं आहे ना, आता हे गरम गरम आहे, ते थोडंसं आपण मिक्सरमध्ये लावून घेऊया, म्हणजे गूळ चांगल्याप्रमाणे सगळीकडे मिक्स होईल. मिक्सरला लावून घेतले आपण गूळ सगळे. आता हे खसखस आणि कारण ते मिक्सरला नाही लावलं नाही तर मग अजून बारीक होऊन जाईल ना. वळायला थोडं गरम आहे, तसं थोडं थोडं गरम असतानाच वळायला घ्या. <clears throat> जसे तुम्हाला छोटे मोठे हवेत, मोठे हवे तर मोठे, छोटे हवे तर छोटे. आम्हाला तर छोटे छोटेच आवडतात, आम्ही छोटे छोटेच वळतो.
चालू कर. हे बघा, असे तुम्हाला ज्या ज्या जसे पाहिजे छोटे मोठे तसे तुम्ही ओळखा तसं ज्या ज्या म्हणजे तुम्हाला ज्या आकाराचे हवे छोटे सॉरी. हे बघा, 1 किलोचे लाडू. बघा, 1 किलोचे लाडू, 30 लाडू होतात त्याच्यामध्ये. जसं आपलं छोटे मोठे करू तसे. मी ते मीडियमच केले, 30 लाडू झाले. पण बघूया एक चव कशी झाली. छान झालेत, तुम्ही करून बघा एकदा, नक्की आवडतील तुम्हाला. एकदम सोप्या पद्धतीत, जास्त काही मेहनत घ्यायची गरज नाही.